नमस्कार मित्रांनो, तर आज आपण आलो इथं शिरोळमध्ये मैदान आलतो एकावन्न हजारचं. तर आता एकावन्न हजारचा प्रथम क्रमांक मानकरी ठरला आहे कोल्हापूरचा.
सरकार या की.
असू दे असू दे, काय अडचण नाही, ते काय आपली सगळी पब्लिक आपली आहे. कोल्हापूर बुंड तर महेश पाटील पाडे यांनी राजेंद्र दिवसे नागदेववाडी यांचा कोल्हापूर कोल्हापूर बुंड डावीचा आणि उजवीचा आहे बोंद्रे सरकार, निशिकांत बोंद्रे सरकार यांचा गजा. तर आता यामध्ये गाडीवर होतं तुकाराम मुलगे. तर आता त्याबद्दल हे पहिलं कसं झालं, काय झालं ते आता आपण विचारूया. हा, तर नियोजन हे राजदीप नानांनी केलं. तर आता आपण त्यांना विचार आहे कसं कसं नियोजन झालं.
राजदीप नाना आणि बाळू कलो बाळू नाईक कलोती.
बाळू कली त्या विचारूया आता. तर आता हे बैल तुम्ही हे नियोजन या मैदानाला कसं झालं, या शिरोळच्या मैदानाला?
कलोतीत आम्ही आलतो होतो.
हा
कलोतीत आमची सगळ्यांची तुकाराम बाळू नाईक यांची आमची सगळ्यांची बसून चर्चा झाली की काय नाही, हे मैदान जरा शिरोळचं आपण करायचं आहे आणि टर्नचं जरा जास्त आहे मैदान आणि ही जोडणं आपण नांगोळ्यावरती पळवलेली आणि चांगली गाडी पाहिलेली, ही गाडी आहे असं करूया.
हा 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 बरोबर,
बाळू नाईकांनी राजदीपना फोन केला आणि काय नाही ही जोडणं आपण करूया आणि त्यांनी पण लगेच पहिल्या फोनवरती येस म्हणून सांगितलं.
हा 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 मग आता नांगोळ्याला ही जोडणं पाहिलं तेव्हा गाडीवान कोण होतं?
त्यावेळी बंडाभाऊ किल्लारी होते.
बंडा किल्ला होते काय, बरोबर. त्यानंतर आता आज तुकाराम होतात.
हा तुकाराम होते.
मग आता हे बैल त्यांच्याकडे सांभाळायला माझ्या माहितीनुसार.
हा तुकारामकडे सांभाळायला तुकाराम आणि त्यांचा भाऊ दिनेश हे बैलाचं नियोजन सगळं करतात.
हा हा बरोबर. हे बैल तुम्ही घेतलेला कुठनं पहिला?
कलोतीतनं घेतलेला बाळू नाईक कलोती यांच्याकडूनच. आणि बैल घेतल्यापासून पण बाळू नाईक कलोती आमच्याबरोबर प्रत्येक मैदानाला हजर असतात आणि सगळं नियोजनचं पण बऱ्यापैकी बघतात सगळं.
म्हणजे शक्य हा, म्हणजे जास्त नियोजन त्यांनीच आहे. तेच की पैऱ्याचं त्यांचं सगळं नियोजन.
पैऱ्याचं मी आम्ही आमचं राजेंद्र दिवशे पार्टनर आमचे, दिनेश बाळू नाईक कलोतीचे आणि रा राजू गंगाधरे आमचे, हे आम्ही सगळे मिळून करतो.
हा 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 आता ह्यो बैल आता सरकार तुमचा आहे बरोबर. ह्यो बैल तुम्ही कुठनं घेतलेला पहिल्यांदा?
हे बैल मी दहा महिन्यात असताना
थांबा थांबा. हा,
हा बैल मी दहा महिन्यात असताना कारंडेवाडीतनं घेतला होता.
आदत असतानापासून तुमच्याकडे जाई हो.
हा आदत असणार. होय, आमच्याकडे.
मध्ये बैल ह्यो भरपूर दिवस बंद होता जरा याचं.
ते जरा पायाची नक्की टोपणं पण आलेली, पायाला पण जरा लागलेलं, जरा टाकं पडलं होतं, त्यामुळे जरा थांबला.
हा हा बरोबर. मग हे पैऱ्याचं पहिल्यांदा फोन कोणाचा आला तुम्हाला, हे पैरे करूया म्हणून?
राजदीप नाना थोरात. हा, नानांचा फोन आला.
नानांचा फोन आला. मग आता ही गाडी चांगलीच पाहिली, कारण गाडी सुरुवातीला मागे होती बरोबर, तिथनं हळू एक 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 गाड्या मारत पुढे आली.
होय होय होय.
त्या मैदानाबद्दल तुमचं काय मत आहे, म्हणजे कसं झालं, काय झालं मैदान?
ह्या मैदानाला कसं आहे, टर्न जास्त आहे आणि रान पण मातीचं रान आहे, त्यामुळे नेटानं पळायला लागते आणि शानी बैल पाहिजे त्यात.
हा, मातीचं बरोबर आहे. होय होय, टर्नाला या शानीच बैल लागतात, कारण शार्प टर्न आहेत, जरा टर्न चुकला की गाड्या सरळ बकलून जातात.
हा, भकलून जातात. नांगोळ्याला कसं आहे, नागपंचमी मैदान एक लाखाचं, आम्ही ह्या मैदान नंबरच एक एक नंबर झाले त्या
ते मानाचं मैदान होतं. तेच की आता हे पण शिरोळचं यात्रेचं मानाचं मैदान, यात्रे शक्यतो सगळी मैदानी ही मानाचीच असतात.
मानाचं मैदान.
तर आता तुम्हाला शुभेच्छा आणि आता परत ही जोडणं परत न पळताना तुम्हाला दिसेलच मित्रांनो. तर आता तुमचं काय पुढे नियोजन आहे बैलांबद्दल, म्हणजे हाही जोडणं अशीच पळवायची का?
होय होय, त्या मालकांचं आमचं बसून हे होणार, पळवणार गाडी.
चांगलं मैदान बघून आहे अशी
बरं बरं चालतंय, thank you. आता आपल्यासोबत ह्यांनी पण आहेत राजू गंगाधरे, यांची पण स्पेशल मुलाखत देणार आहे. तर अं, हो, काय आता सवड मिळायला पाहिजे की.
चषक द्या मला.